नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गण गण गणात बोते या तोरणपट्टीचा भाग 4 पाहणार आहोत. भाग 1मध्ये आपण ही डिझाईन कशी बनवायची ते पाहिलेलं आहे. भाग 2मध्ये गण आणि भाग 2-3मध्ये पण गण हे नाव पाहिलेलं आहे. ही एकूण आपण याची रुंदी आपण 23 खांबाची घेतलेली आहे आणि आतापर्यंत आपले एकूण 51 लाईन तयार झालेली आहेत. आता लाईन 52ला सुरुवात करणार आहोत. हे कलर कॉम्बिनेशन मी पिवळा आणि चॉकलेटी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार कलर कॉम्बिनेशन करू शकता. आता चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता लाईन 53 चालू झाली आपली. लाईन 53मध्ये वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे पहिले 7 खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहे, ते मी टाकून घेते. हे 7 खांब आपले पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहे. परत आता आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे. आता हा बघा, हा धागा इथं सुटलेला आहे. तर परत आपल्याला असं एकदम व्यवस्थित घ्यायचा, म्हणजे आपला हा धागा असा ताणल्यानं गेला पाहिजे. जर आपला धागा ताणला तर आपली तोरणपट्टी पण अशी ताणल्या जाते. तर परत आपल्याला 2 खांब चॉकलेटी कलरचे टाकून घ्यायचे आहेत, एक आणि हा दुसरा. आणि परत समोरचे जे 14 खांब आहेत ते 14 खांब आपल्याला पिवळ्या कलर टाकून घ्यायचे आहेत. ते मी समोरचे 14 खांब पिवळ्या कलरचे टाकून घेते. तर लाईन 54मध्ये परत आता खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे आपल्याला 4 खांब पिवळे घालून घ्यायचे आहेत, ते मी घालून घेते. आपले 4 खांब घालून झालेले आहेत. परत आता आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि चॉकलेटी कलरचे एकूण 6 खांब घालून घ्यायचे आहेत. ते परत मी चॉकलेटी कलरचे पण 6 खांब घालून घेते.
आपले 6 खांब चॉकलेटी कलरचे घालून झालेले आहेत. परत आपल्याला आता इथं पिवळ्या कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि पिवळ्या कलरचे परत इथं 4 खांब टाकायचे आहेत. मैत्रिणींनो, हे पूर्ण जर विणकाम असं विणून दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळे हे स्किप करावं लागतं. आता परत आता हे 4 खांब झाल्याच्या नंतर परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे सॉरी चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब टाकायचे. पिवळ्या कलरचे 4 खांब झाल्याच्यानंतर चॉकलेटीचे 2 आणि परत आता हे बघू शकता हे 2 हे पिवळे 4 घातलेले आहे आणि हे चॉकलेटीचे 2. आता परत पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि समोरचे 7 खांब आपल्याला पिवळ्या कलर टाकून घ्यायचे आहे, ते मी टाकून घेते. मैत्रिणींनो, हा धागा जोडायची, आता माझा धागा संपला होता आणि धागा जोडायची पद्धत पाहूया. आता हे हा पहिला धागा आहे आणि हा नवीन धागा घेतलेला आहे, असा हे करायचा आणि याला एकदम सोपी एकदम साधी सरगाठ, आमच्या इकडे याला सरगाठ म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशी सरगाठ मारून घ्यायची आणि जेवढं शक्य होईल तेवढं हा धागा म्हणजे जी गाठ मारली ती खालच्या साईडकडून घालण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे वरच्या साईडकडून दिसल्या जाते म्हणून खालच्या साईडने. हे बघा, माझी ही खालच्या साईडने गेलेली आहे, ही तर वरून दिसत पण नाही आहे. आता 5 6 आणि हा शेवटचा 7वा खांब, हे आपण जे 3 साखळीचा पहिला खांब घेतो ती वरची साखळी सोडायची, खालची सोडायची आणि मधल्या साखळीतून घ्यायचा, म्हणजे आपली फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते तो पट्टीची. परत ह्या 3 साखळ्या, 3 साखळ्या म्हणजे पहिला खांब आणि आता परत वरच्या साईडहून खालच्या साईडकडे 7 खांब आपल्याला पिवळेच टाकून घ्यायचे आहे, ते मी टाकून घेते. लाईन 55 मधले हे 7 खांब आपले घालून झालेले आहेत. परत आपल्याला आता चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आहे आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब घालून घ्यायचे आहेत. आणि परत पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे 4 खांब टाकायचे, मी टाकून घेते. तर हे 4 खांब टाकून झालेले आहेत. परत आपल्याला आता चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब टाकायचे. तर आपण हे ग हे अक्षर तयार करत आहोत. तर परत पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे पण 2 खांब टाकायचे. परत चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे पण 2 खांब टाकायचे.
आणि समोर जे राहिलेले 4 खांब आहेत ते 4 खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहे. ते मी 4 खांब पिवळ्या कलरचे टाकून घेते. हे आपले 4 खांब टाकून झालेले आहे. परत आता लाईन 56मध्ये 4 खांब पिवळ्या कलर टाकून घ्यायचे, ते मी टाकून घेते. हे 4 खांब पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. आता परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि एकूण 12 खांब घालून घ्यायचे आहेत. आपण इथं 12 खांब घालून घेऊयात. आपले हे 12 खांब घालून झालेले आहेत. आता परत समोरचे जे 7 खांब आहेत ते 7 खांब आपल्याला पिवळ्या कलर टाकून घ्यायचे आहेत. ते मी 7 खांब टाकून घेते. आता लाईन 57मध्ये पण वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे पहिले 7 खांब आपल्याला पिवळ्या कलर टाकून घ्यायचे आहेत, ते पण मी टाकून घेते. 7 खांब आपले पिवळ्या कलरचे घालून झालेले आहेत. परत आता आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब घालून घ्यायचे आहेत. हा दुसरा. आणि परत समोर जे राहिलेले 14 खांब आहेत ते 14 खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. ते मी 14 खांब पिवळ्या कलरचे समोरचे टाकून घेते. आता लाईन 58मध्ये आता परत आपल्याला 2 खांब पिवळ्या कलरचे टाकून घ्यायचे आहेत. एक 3 साखळीचा झालेला आहे आणि हा आता दुसरा खांब. आणि परत समोर 14 खांब आपल्याला चॉकलेटी कलरचे घालून घ्यायचे आहे. ते मी 14 खांब घालून घेते चॉकलेटी कलरचे. हे आपले 14 खांब चॉकलेटी कलरचे घालून झालेले आहे. आता परत समोरचे 7 खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहे. ते 7 खांब परत मी पिवळ्या कलरचे टाकून घेते. हे बघू शकता मैत्रिणींनो, आपलं ग हे अक्षर तयार झालेलं आहे. आता आपण ना हे अक्षर तयार करणार आहोत. आता लाईन 59मध्ये वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे 7 खांब आपल्याला पिवळे घालून घ्यायचे आहे. ते मी घालून घेते. हे आपले 7 खांब पिवळ्या कलरने टाकून झालेले आहेत. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि 2 खांब चॉकलेटी कलरचे टाकायचे. आणि परत समोरचे जे राहिलेले 14 खांब आहेत ते 14 खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे, ते मी टाकून घेते. तर लाईन 60मध्ये परत आपल्याला खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे 6 खांब आपल्याला पिवळे घालून घ्यायचे आहेत. ते मी 6 खांब पिवळ्या कलरचे टाकून घेते.
परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे एकूण 10 खांब घालून घ्यायचे आहेत. ते चॉकलेटी कलरचे 10 खांब मी घालून घेते. तर आपले 10 खांब घालून झालेले आहेत चॉकलेटी कलरचे. परत आता पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे समोरचे 7 खांब घालून घ्यायचे, मी घालून घेते. परत आता लाईन 61मध्ये वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे परत 7 खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहे, ते मी टाकून घेते. आपले 7 खांब पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत लाईन 61मधले. आता परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब टाकून घ्यायचे आणि परत समोरचे 6 खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे. 6 खांब मी पिवळ्या कलरचे टाकून घेते. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब टाकून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, हा धागा कधीच वरच्या साईडनं जाऊ द्यायचा नाही. वरच्या साईडनं गेल्यावर तो वरच्या साईडनं दिसला जातो, व्यवस्थित दिसत नाही तोरणपट्टी. परत आता हे 2 खांब चॉकलेटीचे झाल्याच्यानंतर परत समोरचे जे 6 खांब आहे राहिलेले ते 6 खांब आपल्याला पिवळ्या कलर टाकून घ्यायचे आहे. ते मी पिवळ्या कलरचे 6 खांब टाकून घेते. तर लाईन 62मध्ये खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे परत 6 खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहे. ते मी 6 खांब पिवळ्या कलरचे टाकून घेते. तर 6 खांब आपले पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला आता चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे एकूण 10 खांब घालून घ्यायचे आहेत. ते 10 खांब मी घालून घेते चॉकलेटी कलरचे. हे 10 खांब आपले चॉकलेटी कलरचे टाकून झालेले आहे. परत समोर 7 खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. मी टाकून घेते 7 खांब. तर परत लाईन 63मध्ये वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे आपल्याला 7 खांब पिवळे टाकून घ्यायचे आहेत, ते मी टाकून घेते. आता आपले हे 7 खांब पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. परत आता चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब टाकून घ्यायचे. आणि आता परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि पिवळ्या कलरचे समोरचे एकूण 14 खांब आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. ते मी 14 खांब पिवळ्या कलरचे टाकून घेते.
आता परत आपल्याला लाईन 64मध्ये 2 खांब, ह्या 3 साखळी म्हणजे ती पहिला खांब आणि परत आपल्याला दुसरा खांब अर्धा घ्यायचा आणि समोर एकूण 14 खांब आपल्याला चॉकलेटी कलरचे घालून घ्यायचे आहेत. ते परत चॉकलेटी कलरचे 14 खांब मी घालून घेते. लाईन 64मधले परत आपले हे 14 खांब घालून झालेले आहेत. परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे समोरचे 7 खांब टाकून घ्यायचे आहेत. ते मी 7 खांब परत टाकून घेते. आता परत लाईन 65ला सुरुवात होणार आहे आपली. लाईन 65मध्ये वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे परत आपल्याला 7 खांब हे पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहे. ते मी टाकून घेते. हे बघू शकता मैत्रिणींनो, हे आपलं ग न हे अक्षर तयार झालेले आहे. आता परत आपण एक आता आपले हे लाईन 65मधले 7 खांब घालून झालेले आहेत. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब घालून घ्यायचे आहेत. परत आपल्याला एक काना तयार करायचा आहे आणि परत समोर हे चॉकलेट कलरचे 2 खांब झाल्याच्या नंतर परत आपल्याला समोरचे जे राहिलेले 14 खांब आहेत ते 14 खांब आपल्याला पिवळ्या कलर टाकून घ्यायचे आहेत. ते मी 14 खांब पिवळ्या कलरचे टाकून घेते. आता परत लाईन 66मध्ये आपल्याला खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे 2 पिवळे खांब घालून घ्यायचे आहेत. एक 3 साखळीचा खांब आणि दुसरा अर्धा. आणि परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आहे आणि चॉकलेटी कलरचे एकूण 14 खांब घालून घ्यायचे आहेत. ते मी चॉकलेटी कलरचे 14 खांब घालून घेते. आपण हा आता काना तयार करत आहोत. आपले एकूण 14 खांब घालून झालेले आहे. परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे समोरचे 7 खांब टाकून घ्यायचे. मी टाकून घेते. लाईन 67मध्ये परत आता वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे 7 खांब आपल्याला पिवळ्याच कलरनं टाकून घ्यायचे आहेत. ते मी टाकून घेते. हे आपले 7 खांब पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. आता परत आपल्याला चॉकलेट कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब घालून घ्यायचे आहेत. आणि परत समोरचे जे राहिलेले 14 खांब आहेत ते 14 खांब आपल्याला पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे. ते मी पिवळ्या कलरचे 14 खांब टाकून घेते. हे बघा मैत्रिणींनो, आपलं ना ग ना हे नाव तयार झालेले आहे. आता आपण त हे नाव तयार करणार आहोत. हे एकूण 67 लाईनमध्ये तयार झालेलं आहे. आता त आपण तयार करूयात.
तर लाईन 68मध्ये खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे आपल्याला 2 खांब पिवळे टाकून घ्यायचे आहेत. 3 साखळ्याचा पहिला खांब आणि ह्या दुसरा खांब अर्धाच घ्यायचा आहे. आणि परत आपल्याला असा चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे एकूण 8 खांब घालून घ्यायचे आहेत. ते मी 8 खांब चॉकलेटी कलरचे घालून घेते. 8 खांब आपले चॉकलेटी कलरचे घालून झालेले आहेत. परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि पिवळ्या कलरचे समोर 4 खांब टाकायचे आहेत. 1 2 3 आणि हा चौथा. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब टाकायचे आणि ह्या 2. परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि समोरचे जे राहिलेले 7 खांब आहेत ते 7 खांब आपल्याला पिवळ्या कलरनं घालून घ्यायचे आहे. ते मी घालून घेते. 7 खांब आपले टाकून झालेले. परत आता लाईन 69मध्ये परत आता वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे आपल्याला 7 खांब पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे, ते मी टाकून घेते. 7 खांब पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. आता परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब टाकायचे आहेत. आणि परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे 4 खांब टाकून घ्यायचे आहेत. 1 2 3 आणि हा चौथा. आणि परत चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब टाकायचे. आणि परत आता आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि समोरचे 8 खांब आपल्याला पिवळ्या कलर टाकून घ्यायचे आहे. ते मी 8 खांब पिवळ्या कलरचे टाकून घेते. तर आपल्याला खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे लाईन 70मध्ये 2 खांब पिवळे टाकून घ्यायचे आहेत, दुसरा अर्धा. आणि परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे एकूण 14 खांब घालून घ्यायचे आहेत. ते मी 14 खांब चॉकलेटी कलरचे घालून घेते. हे आपले 14 खांब घालून झालेले आहे. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलर तर लाईन 70मध्ये परत आपल्याला वरच्या साईडकडून खालच्या साईडकडं 7 खांब पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत, ते मी टाकून घेते. 7 खांब आपले पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला चॉकलेट कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 2 खांब घालून घ्यायचे आहेत. आणि परत समोरचे 14 खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे, ते मी 14 खांब पिवळ्या कलरचे टाकून घेते. हे बघू शकता मैत्रिणींनो, आपलं 70, 71, 72, 73 आणि 74 ह्या 3 लाईन आपल्या इनून झालेल्या आहेत. आता बोते हे नाव आपण भाग 4मध्ये पाहणार आहोत. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. धन्यवाद.